त्याला शास्त्रानं पाप राशी असं उदाहरण दिलं. आजा मेळा पाप राशी तोही नेला वैकुंठासी. हा आजा मेळा इतका पापी होता महाराज, हो इतका पापी होता की हिच्यासारखं पापच कुणी केलं नाही. आणि या आजा मेळाने काय केलं महाराज? हो, आजा मेळाला दहा मुलं झाली. किती? दहा. आणि म्हातारपणात ही दहावा मुलगा जन्माला आलता म्हातारपणात. आणि म्हातारपणात हो रस्त्यानं जाताना वाटेने काही वारकरी निघाले आणि वारकरी आजा मेळ्याच्या दारात गेले आणि वारकरी म्हणले, आजा मेळ्या पाणी मिळेल का? यानं वारकऱ्याला पाणी सुद्धा दिलं नाही महाराज. इतका आजा मेळ पापराशी होता. हो, पण आजा मेळ्याच्या मुलांनी पाहिलं, ज्या वेळेस संतांची दिंडी दारातून चालली आणि संत दारावून गेलेत ना, आपला उद्धार होईल म्हणून त्या आजा मेळ्याच्या मुलांनी पाणी दिलं. आणि संतांनी सांगितलं, आजा मेळा नाही तुझ्याच्यानं काय करणं झालं तर नको करू बाबा, पण एक काम कर का, तुझा हा जो दहावा मुलगा जन्माला येणार आहे ना, त्याचं नारायण नाव ठेव. काय ठेव? नारायण नाव ठेव, नारायण. आणि हा अंतकाळाच्या वेळेस जन्मलेला हा नारायण मुलगा. आणि महाराज हो हा आजा मेळा एक दिवशी हो अंतुर्णावर वृद्ध वयात पडला महाराज, मरणासन्न अवस्थेत मरण दिसू लागला आजा मेळ्याला. आणि एकदम शेंडी फळ हो मुलगा जन्मलेला. आणि ह्यानं मरताना एकच म्हणायचं, काय? माझ्या नारायणाचं कसं होईल, माझ्या नारायणाचं कसं होईल. कधी? मरतानी. ही शेवटचा मुलगा होता, त्याच्यामुळं अंतकाळाला ह्याला कळायला लागलं. ही देवाच्या इच्छेनं म्हणतच नव्हता, ही शेवटचा मुलगा होता, त्याच्यामुळे तो म्हणायचा, माझ्या नारायणाचं कसं होईल, माझ्या नारायणाचं कसं होईल, माझ्या नारायणाचं कसं होईल. आणि नारायण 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 म्हणत त्याचा प्राण गेला महाराज. प्राण गेला की डाव्या हाताकून यमदूत उतरले आणि उजव्या हाताकून विष्णुदूत उतरले.